आज दुसऱ्या दिवशीसुद्धा साक्षीला खूप ताप होता. ती किचनमध्ये जेवण बनवण्याचा उगाच निरर्थक प्रयत्न करत होती. चहा गॅसवर ठेवून भाजी चिरत होती, पण मध्ये सगळी कामं सोडून ती परत तिच्या खोलीत येऊन बेडवर आडवी पडली. तिच्या नवऱ्याने विशालने जेव्हा हे बघितलं तेव्हा त्याच्या मनात नसून पण तो किचनमध्ये गेला आणि जेवण बनवायला लागला. साक्षी म्हणाली, अहो तुम्ही मला एक कप चहा आणून द्या, थोडा वेळ आराम केल्यानंतर मग मी स्वतः जेवण बनवते. विशाल रागात तनतन करत म्हणाला, तुला तर फक्त ताप आला आहे आणि तो पण जास्त नाही, पण तू तर आराम असा करत आहे जणू तुला एकशे चार डिग्री ताप आला आहे. साक्षी बेडवरून उठण्याचा प्रयत्न करत म्हणाली, हो मला खरंच खूप अशक्तपणा जाणवत आहे, मी खोटं बोलत नाही. तेवढ्यात तिची तेरा वर्षाची मुलगी राणी तिथे आली आणि तिच्या आईला म्हणाली, आई तू राहू दे, मी जाऊन किचनमध्ये जेवण बनवते. त्यानंतर तिचा पंधरा वर्षाचा थोरला मुलगा सुजित पण आईच्या खोलीत आला आणि म्हणाला, आई तू आराम कर, मी तुला नारळ पाणी घेऊन येतो, मग आपण तुझं टेम्परेचर चेक करूया. विशाल परत राग दाखवत मुलांना म्हणाला, जेव्हा मी किचनमध्ये काम करत होतो तेव्हा तर कुणाचे मन पागळलं नाही, मोठे आले दोघं आईच्या लाडाचे. तुम्हाला तुमच्या आईची खूप काळजी वाटत असते, पण कधीतरी आपल्या बापाची पण विचारपूस करत जा. राणी म्हणाली, बाबा माझा ऑनलाईन क्लास चालू होता, आता तुम्ही व्हा बाजूला, मी सगळं सांभाळून घेते. सुजित त्याच्या बाबांना म्हणाला, बाबा आपण आईची ऑक्सिजन लेवल पण चेक करायला पाहिजे. मुलाचं बोलणं ऐकून त्याचे बाबा जोरात ओरडत म्हणाले, अरे तुमच्या आईला काही खूप मोठा आजार झाला नाही, फक्त साधा ताप तर आला आहे. एक गोळी घेतली की तिचा ताप लगेच कमी होईल. हा व्हायरल ताप आहे आणि तुम्ही दोघं आहात की साध्या तापाला पण मोठा आजार समजत आहात. टेस्ट केल्याशिवाय थोडीच कळणार आहे की कोरोना आहे का नाही. हे ऐकून सुजित म्हणाला, मग चला बाबा, आज आपण आईला दवाखान्यात घेऊन जाऊया आणि तिच्या सगळ्या टेस्ट करूया. विशाल परत रागात त्याच्या मुलाला म्हणाला, सुजित पैसे काय झाडावर उगवतात का? टेस्ट करायला थोडे पैसे लागत नाहीत. तुझ्या आईला ताप असेल तर गोळी खाल्ल्यानंतर आपोआप बरा होईल. टेस्ट केल्या तर उगाच कारण नसताना अजून टेन्शन वाढेल. राणीने तिला जमेल तसं साधंसुधं जेवण बनवलं. तिनं जेवणाचं ताट भरलं आणि आईला घेऊन आईच्या खोलीत आली. तिला आलेली बघून साक्षी तिला तिथेच थांबवत म्हणाली, बाळा ताट तिथेच ठेव, माझ्याजवळ येऊ नकोस, नाहीतर तुला पण ताप येईल. विशाल बाहेरूनच ओरडत म्हणाला, तू स्वतःला कोरोना झाला आहेस मानायला लागले आहेस का?
साक्षी हळू आवाजात म्हणाली, अहो हा रोग तर सगळीकडे पसरला आहे आणि माझ्या घशात पण खूप दुखत आहे. राणी आणि सुजित लाचार होऊन खोलीच्या बाहेर उभे राहून आईला बघत होते. मुलं काय करणार, कसा आईचा त्रास कमी करायचा, दोन्ही मुलांना काहीच कळत नव्हतं. सुजितला त्याच्या वडिलांचा आईबद्दल करत असलेला निष्काळजीपणा चांगलाच कळत होता. त्याला हे पण चांगलंच माहीत होतं की महिन्याच्या शेवटी घरात जवळजवळ पैसे नसतातच. त्यामुळे बाबा आईचे टेस्ट करायला नकार देत होते. सरकारी दवाखान्यात फ्रीमध्ये टेस्ट करायचं म्हटलं तर खूप मोठी लाईन लागलेली असायची. पूर्ण दिवस उभे राहून पण नंबर येत नसायचा आणि वरून बाहेर गेल्यानंतर कोरोना व्हायची भीती ती वेगळीच. साक्षीने पॅरासिटामॉल गोळी घेतली आणि डोळे बंद करून झोपली. पण तिचं मन या प्रॉब्लेममध्ये अडकलं होतं की ती ऑफिसचं काम कसं करणार, आणि तसंही दोन दिवसांपासून ती सुट्टीवर होती, कारण कोरोनामुळे अर्ध्या लोकांना कामावर बोलवलं जात होतं. उद्या साक्षीला ऑफिसला जायचं होतं आणि जर ती गेली नाही तर पगार कट होईल, मग अशात घराचा खर्च कसा भागवणार? तिचा नवरा विशाल फक्त मोठमोठ्या गोष्टी बोलत असायचा. हा विचार करत साक्षी तिच्या भूतकाळातल्या आठवणीत रमून गेली. तिच्या वडिलांचं बोलणं तिला आज पण आठवत होतं. तिचे वडील तिला म्हणाले होते, साक्षी, विशाल तुझ्यावर नाही तर तू कमवत असलेल्या पैशांवर प्रेम करतो. तुला काय वाटतं की हा तुझ्या सुंदर दिसण्यावर भाळला असेल? नाही साक्षी, हा तुझा गैरसमज आहे. तुला का दिसत नाही की तुमच्या दोघांच्या रंगरूपात किती फरक आहे? हा दिसायला गोरापान, उंच, रुबाबदार आहे आणि तू कुठे? साक्षी, मी हे नाही बोलत की तू दिसायला वाईट आहेस, पण तू हे समजून घे, जर कुठला रुबाबदार मुलगा तुझ्याशी लग्न करायला तयार आहे याचा अर्थ तो तुझ्यावर नाही तर तू कमवत असलेल्या पैशांवर प्रेम करतो. पण त्यावेळी साक्षीच्या डोळ्यांवर तर विशालच्या आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधली गेली होती. तिने विशालसोबत लग्न केल्यामुळे साक्षीच्या घरातल्यांनी अजूनपर्यंत तिला माफ केले नव्हते. विशालच्या घरातले तर कधीच नातेवाईकांना किंमत देत नव्हते. सुरुवातीला तर विशालने साक्षीला त्याच्या प्रेमात पूर्णपणे वेडे केले होते. साक्षीला असं वाटायचं की ती जगातली सगळ्यात नशीबवान स्त्री आहे. पण हा तिचा भ्रम लवकरच तुटला, जेव्हा लग्नाच्या दोन महिन्यानंतर तिच्या नवऱ्याने विशालने तिने केलेली सगळी सेव्हिंग्स तिला न विचारता कुठल्या तरी प्रोजेक्टमध्ये गुंतवली. जेव्हा साक्षीने त्याला याबद्दल विचारले तर तो म्हणाला, हे बघ साक्षी, माझा हा प्रोजेक्ट जर सक्सेस झाला ना तर तू नोकरी सोडून फक्त घरी बसून आपल्या मुलांचा सांभाळ कर आणि घरात आरामात राहा. पण असं काहीच झालं नाही. काही दिवसानंतर साक्षीला तिच्या पहिल्या बाळाची चाहूल लागली आणि दोन वर्षानंतर तिला दुसरी मुलगी झाली. आता साक्षीवर दोन मुलांची जबाबदारी होती. जोपर्यंत साक्षीचे ए टी एम विशालजवळ होते तोपर्यंत तो तिच्याशी प्रेमाने बोलत असायचा आणि जेव्हा कधी तिने त्याला पैशाबद्दल विचारले तर तो तिच्याशी बोलायचं सोडून द्यायचा.
हळूहळू साक्षीने नवऱ्याच्या अशा वागण्याला पण स्वीकारले होते की अगोदरपासूनच विशाल असाच होता. त्याला मेहनत करायची सवय नाही. पण साक्षी तिच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नेहमी त्यांच्यासोबत उभी असायची. विशाल नेहमीच साक्षीने कमवलेले पैसे उडवत असायचा. घराची, घराच्या बाहेरची जबाबदारी, रात्रदिवस केलेली मेहनत आणि घरात पैशांची कमतरता यामुळे साक्षी खूप उदास राहायला लागली होती. दिसायला सुंदर तर ती नव्हतीच, पण आता तर ती पहिल्यापेक्षा जास्त उदास आणि शांत शांत राहायला लागली होती. आतल्यात घुसमटत होती. नवऱ्याचं इकडं तिकडं तोंड मारणं तिच्यापासून लपलेलं नव्हतं आणि तिला हे चांगलंच माहीत होतं की तिचा नवरा नालायक तिने कमवलेल्या पैशातून त्याच्या गर्लफ्रेंडसोबत मजामस्ती करत होता. दोन्ही मुलांना माहीत होतं की त्याच्या आईवडिलांच्या मध्ये सगळे नॉर्मल नाही, तरी पण आयुष्य चालू होतं. हा सगळा विचार करत करत तिचा डोळा कधी लागला तिचं तिला समजलं नाही. थोड्या वेळानंतर ती दचकून उठली. तिचं सगळं शरीर भाजायला लागलं होतं. ताप चेक केला तर शंभरच्या वर गेला होता. तिच्या मनात असून पण तिला उठता येत नव्हतं. जेव्हा तिच्या मुलांनी फोन करून त्यांच्या वडिलांना आईबद्दल सांगितले तेव्हा विशाल टेन्शनमध्ये आला. त्याने इकडे तिकडे हातपाय मारायला सुरुवात केली. सगळे दवाखाने पेशंटने भरलेले होते. कसा तरी खूप प्रयत्न करून त्याने एका दवाखान्यात बेडची व्यवस्था केली. पण विशालचे हात मोकळे होते. त्याच्याजवळ काहीच पैसे नव्हते. साक्षीला दवाखान्यात दाखल केलं. तेवढ्यात तिथे एक सावळी पण जाड असलेली नर्स आली. ती विशालला म्हणाली, सर, इथे औषधं फ्रीमध्ये भेटत नाहीत. त्याची व्यवस्था लवकरात लवकर करा. तुम्ही विचार कसला करत बसला आहात? तुमच्या बायकोची अवस्था खूप क्रिटिकल आहे. विशाल उदास होऊन त्या नर्ससोबत खोटं बोलला आणि म्हणाला, मला माहीत आहे, माझ्या घरात सगळ्या लोकांना या रोगाची लागण झाली आहे. माझ्या म्हाताऱ्या आईवडिलांना मी कसे सोडून देऊ? त्यांच्यासाठी मी जेवढे पैसे साठवले होते ते सगळे पैसे खर्च झाले आहेत. माझी दोन मुलं पण आहेत. आता तुम्हीच सांगा मी काय करू? माझा बिझनेस ठप्प पडला आहे. त्या नर्सचं नाव कविता होतं. तिला विशालची कहाणी ऐकून सहानुभूती वाटायला लागली. ती म्हणाली, बरं ठीक आहे, मी काहीतरी प्रयत्न करून बघते. ती असं म्हणाली तसा विशालने त्या नर्सचा हात पकडला आणि त्याच्या हातात घेत तिचे आभार मानत त्याने तिचा हात त्याच्या तोंडाला लावला. ते बघून ती नर्स कविता बघतच राहिली, पण तिला विशालबद्दल आपुलकी वाटायला लागली होती. म्हणून ती त्याच्या अशा वागण्यावर न चिडता त्याला म्हणाली, ठीक आहे, मी समजू शकते अशा वेळेस त्या माणसाची त्याच्या मनाची काय अवस्था असते.
विशालला सगळं जिंकल्यासारखं घरी परत आला. त्याला असं वाटलं की खोटं नाटक करून, खोटं पाणी डोळ्यात आणून त्याने त्या नर्सला पटवले आहे आणि फ्रीमध्ये औषधांची व्यवस्था झाली आहे. विशालजवळ हेच सगळ्यात मोठं स्किल होतं की तो बायकांच्या भावना जाणून घेऊन त्यांच्यासोबत खेळत असायचा आणि त्या बायका पण खोटी प्रशंसा मिळवण्यासाठी सगळं काही लुटायला तयार होत असायच्या. घरी आल्यावर त्याची मुलगी राणी भरल्या आवाजात म्हणाली, बाबा आई ठीक तर होईल ना? विशाल एवढा स्वार्थी होता की त्याला अजून पण त्याच्या डोळ्यांच्या समोर कविताच दिसत होती. घरी आल्यावर पण तो तिच्याच विचारात बुडाला होता. तो रागात मुलीवर ओरडत म्हणाला, हो आलो आहे तुमच्या आईची सगळी व्यवस्था करून. आता तरी सुखाने जगू द्या. जा आणि जाऊन माझ्यासाठी चहा बनवून घेऊन ये. तुमची आई आता ठीक आहे. सुजित त्याच्या लहान बहिणीला गप्प करत म्हणाला, राणी शांत हो, रडू नकोस. बाबा तसेही टेन्शनमध्ये आहेत. आपण घरातली कामं दोघं मिळून करू. तो त्याच्या वडिलांना म्हणाला, बाबा आम्ही घरातले बघतो, तुम्ही दवाखान्यातले बघा. विशाल घरातून दवाखान्यात तर गेला, पण स्वतःच्या बायकोच्या जवळ तिची तब्येतीची विचारपूस करण्याऐवजी तो इकडे तिकडे त्या नर्सला कविताला शोधत फिरत होता. त्याने कविताबद्दल सगळी माहिती पण गोळा केली होती. तिचा नवरा बिनकामाचा होता म्हणून तिने त्याला घटस्फोट दिला होता. हे ऐकून तर विशाल आतून चेव चढला. तो खूप आनंदात होता. तिकडे बायकोची ऑक्सिजनची लेवल हळूहळू कमी व्हायला लागली होती. दवाखान्यात एवढे पेशंट होते की नुसती पळापळ चालली होती. तेवढ्यात विशालला कविता तिकडून लांबून येताना दिसली. तो पळत तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, तुम्ही एकदा माझ्या बायकोला चेक करा, तिची ऑक्सिजनची लेवल खूप खाली आली आहे. कविता पळत साक्षीच्या जवळ गेली. विशालने खोटं खोटं पाणी डोळ्यात आणत कविताला म्हणाला, माझ्या बायकोला वाचवा, माझ्या घरी दोन लहान लहान मुलं आहेत, त्यांचं काय होईल? नर्स कविताला विशालबद्दल खूप सहानुभूती वाटत होती. तिने साक्षीचा ऑक्सिजन लेवल चेक केला. तिचे ऑक्सिजन मास्क नीट लावले गेले नव्हते. मास्क जसा नीट केला तिची ऑक्सिजन लेवल वाढायला लागली. विशाल परत लगेच कविताच्या खूप जवळ आला आणि तिचा हात पकडला आणि म्हणाला, तुम्ही माझ्यासाठी देवासारखे बनून आला आहात. आता मला काही काळजी नाही, माझी बायको ठीक होईल. कविता मनातल्या मनात विचार करायला लागली, किती बायकोची काळजी घेणारा नवरा आहे आणि एक माझा नवरा होता, त्याला तर माझी जरा पण काळजी नव्हती. मग कविताला मिळवण्यासाठी विशालने पुढचे पाऊल उचलले. तो कविताला म्हणाला, इथे जवळपास कुठे कॅन्टीन आहे का? सकाळपासून उपाशी आहे, साधा चहा पण पिला नाही, खूप थकवा जाणवत आहे. मी असं बोलत आहे ते ऐकून तुम्हाला खूप विचित्र वाटत असेल ना, की माझी बायको आजारी आहे आणि मला खाण्याची पडली आहे. पण काय करू, पापी पोटाचा प्रश्न आहे. जर मी काही खाल्ले नाही तर मुलांची आणि बायकोची काळजी कसा घेणार?
ते ऐकून कविताला अजूनच सहानुभूती वाटायला लागली. ती म्हणाली, चला माझ्यासोबत. असं म्हणत ती त्याला कॅन्टीनमध्ये घेऊन गेली. दोघांनी मिळून नाश्ता केला, चहा पिला. यामध्ये एक तास निघून गेला. विशालला जेवढं खोटं बोलता येत होतं तेवढा तो बोलला. कविताला पण हे जाणवायला लागलं होतं की विशालच्या खूप जवळ यायला लागले आहे. तिच्या मनात विशालसाठी भावना निर्माण व्हायला लागल्या होत्या. विशालबद्दल असलेली सहानुभूती आणि त्याच्याबद्दल वाढत असलेले आकर्षण, त्यामुळे तिने तिची ड्युटी पण साक्षीच्या वॉर्डमध्ये शिफ्ट करून घेतली. येता जाता ती डोळ्यांनी विशालला खुणवत असायची. विशालने आता मनाशी पक्कं केलं होतं की त्याची पुढची शिकार कविता असणार. त्या नालायक माणसाने इथपर्यंत विचार केला होता की जर या आजारात साक्षीचे काही बरे वाईट झाले तर तो कविताला या घरात बायको म्हणून घेऊन येणार. तिला खूप चांगल्या पगाराची नोकरी आहे आणि ती एकटीच आहे. शिवाय तिच्या मागे पुढे कोणीही नाही आणि दिसायला पण चांगले आहे. मग अजून काय हवं आहे? हा विचार करत तो गालातल्या गालात हसायला लागला. आता तर हे विशालचे रोजचंच काम झालं होतं. कविता पण विशालसोबत कॅन्टीनमध्ये बसून एकमेकांच्या सुखदुःखाच्या गप्पा मारत असायचे. दोघे एकत्र बसून चहा नाश्ता करत असायचे. आता तर कविता दवाखान्यात येताना छान तयार होऊन यायला लागली. विशाल त्याच्या दुःखाचे रडगाणे ऐकून तिची सहानुभूती मिळवत राहिला. आता साक्षीची तब्येत सुधारायला लागली होती. तिला नवऱ्याचं वागणं बोलणं बघून सगळं समजत होतं आणि मनातल्या मनात ती तडफडत होती. तिला माहीत होतं की तो मुलांची जरा पण काळजी घेत नाही. तो चालाक माणूस कविताला त्याच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत होता. साक्षीला तिच्या मुलांना बघायचं होतं, त्यांचे लाड करायचे होते, पण नियतीने तिच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. साक्षी ही लढाई हरली होती. तिने मुलांच्या आठवणीत शेवटचा श्वास घेतला आणि मुलांना न बघता हे जग सोडून गेली. विशाल बायकोचा अंतिम संस्कार करून घरी परत आला तर दोन्ही मुलं त्यांची भूक तहान विसरून रडत होती. त्यांना आईची खूप आठवण येत होती. विशालला पण हे चांगलंच माहीत होतं की साक्षीशिवाय या घराला घर पण नाही. ती या घराची नुसती मालकीण नव्हती तर अन्नदाता होती. बँकेत आता फक्त दहा हजार रुपये शिल्लक होते. साक्षी गेल्यानंतर घरात येणारा सगळा पैसा बंद झाला होता. विशालला खूप घाण सवयी होत्या. त्याच्या या सवयीमुळे त्याच्या घरातले पण खूप परेशान होते. अजून कोणी मदत करायला तयार नव्हते. अशा वेळेस विशालला कविताशिवाय दुसरं कोणी दिसलं नाही. त्याने कविताला भेटायचं चालू ठेवलं. दुसरीकडे कविता विशालची बायको मेल्यामुळे तिच्या मनात त्याच्याबद्दल अजूनच आपलेपणा वाढला होता. ती अजूनच त्याच्या जवळ आली होती. ती घरात एकटी होती आणि भाड्याच्या घरात राहत होती. एक दिवस विशाल तिला म्हणाला, कविता, तू माझ्या घरी भाडेकरू बनून राहायला ये. ते ऐकून कविता थोडी दचकली, पण विशाल म्हणाला, माझ्या मुलांसाठी तरी ये.
कविता, साक्षी गेल्यापासून ते त्याच्या आईला खूप मिस करत आहेत. मी तुझ्याकडे दुसरं काही मागणार नाही. जेवढे भाडे तुला द्यायचे असेल तेवढे तू दे. मी तुला जास्त भाडं मागणार नाही. माझ्या मुलांना आईच्या प्रेमाची खूप गरज आहे. हे ऐकून कविताचे डोळे भरून आले. मग ती तिचं सामान घेऊन विशालच्या घरी भाड्याने राहायला आली. दोन्ही मुलं कविताला बघून हैराण झाली, पण काही बोलू शकली नाहीत. आता एका खोलीत कविता, दुसऱ्या खोलीत त्याची दोन्ही मुलं आणि विशाल स्वतः हॉलमध्ये झोपत होता. कविताने हळूहळू घरातली सगळी कामं स्वतःच्या खांद्यावर घेतली. घराची सगळी जबाबदारी घेतली. मुलांशी खूप प्रेमाने वागत होती. विशाल मुलांच्या समोर दिवसरात्र कविताचे गुणगान गात असायचा आणि बायकोची आठवण काढून जोरजोरात रडत असायचा. कविता पण एक स्त्री होती. ती पण विशालच्या गोड गोड बोलण्यात अडकली. आता लग्न न करता कविता आणि विशाल एका घरात नवरा बायकोसारखे राहायला लागले. कविताचा सगळा पगार विशालच्या खिशात जात होता. दोन्ही मुलं बापाचं असलं वागणं बघून मनातल्या मनात घुसमटत होती. त्यांना त्यांच्या बापाचा तिरस्कार वाटायला लागला होता. एक दिवस तर हद्दच झाली. कविता दवाखान्यात गेल्यानंतर विशालने कुठल्या तरी गोष्टीवरून त्याच्या मुलीला राणीला जोरात कानाखाली वाजवली. तसा सुजित बाबाच्या समोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, बाबा, तुम्हाला लाज वाटत नाही का? आईला जाऊन अजून दोन महिने पण झाले नाहीत आणि तुम्ही दुसऱ्या बाईला घरात आणून ठेवले आहे. तिच्यासोबत मजामस्ती करत आहात आणि वरून अजून आम्हा मुलांना मारत आहात. तुम्हाला जरा पण लाज वाटत नाही का? तुम्ही मुलांच्या समोर त्यांची आई गेल्यानंतर दुसऱ्या बाईसोबत राहत आहात. साक्षी गेल्यानंतर तिची मुलं आज उघड्यावर पडली होती. तिच्या मुलांच्या डोक्यावरून तिचा हात कायमचा उठला होता. ती बाप असून पण अनाथ झाली होती, कारण त्यांचा बाप बाप म्हणण्याच्या लायकीचा नव्हता.